झालं सुरू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री संत तुकाराम महाराज की जय. श्री संत गजानन महाराज, श्री महाराज की जय.
तर आपण बघून राहिलो अनुमितीच्या सामुग्रीचं लक्षण आणि त्याचं स्वरूप. तर जास्त देशात राहणाऱ्याचा कमी देशात राहणाऱ्याशी अविनाभाव संबंध असतो. जास्त देशात राहणाऱ्याला व्यापक म्हणतात आणि कमी देशात राहणाऱ्याला व्याप्य म्हणतात. म्हणजे व्यापकाचं व्याप्याच्या ठिकाणी कोणता संबंध असतो रे? अविनाभावरूप संबंध असतो. अविनाभावरूप संबंध याचं दुसरं नाव काय रे माऊली? ऋषी. बरोबर. अविनाभावरूप संबंध म्हणजेच काय रे? व्याप्ती. हा, तर अविनाभावरूप संबंध हा जसा व्यापकाचा व्याप्याशी असतो तसाच हा समान देशात राहणाऱ्यांचा सुद्धा परस्परांशी असतो. बरोबर ना? मग समान देशात राहणारे कोण आहेत? तर याचं उदाहरण काय दिलं होतं आपण रे? समान देशात राहणारे कोण होते? पृथ्वीत्व आणि गंध. तर हे समान देशात राहणारे. तर यावर शंका काय घेतली होती अक्षय सांग? हा,
टाकी आधीपासून म्हणजे प्रथम प्रथम क्षणापासून म्हणजे जो गुण आहे दुसऱ्या क्षणाला निर्माण.
प्रथमं क्षणम निर्गुणम द्रव्यम तिष्ठते. पहिल्या क्षणाला द्रव्य कसं असते रे? निर्गुण असते. कसं असते द्रव्य बोला? निर्गुण. मग तुम्ही तर म्हणले गंधगुण आणि पृथ्वीत्व हे समान ठिकाणी राहतं, म्हणजे समान काळात, हा त्याचा भाव आहे. कारण समान देश आणि समान काळ ते पुढे सांगणार आहे त्याचं स्पष्टीकरण. तर आपण बघूया. तर मग आता गंध हे प्रथम क्षणात आहे का? नाही, पण पृथ्वीत्व मात्र प्रथम क्षणातही. मग ते समान देशात झाले का? पृथ्वीत्व जास्त ठिकाणी झालं आणि गंध हे कमी. मग पृथ्वीत्वाचा गंधाशी अविनाभावरूप संबंध आहे असं तुम्ही म्हणू शकता. गंध आणि पृथ्वीत्व या दोघांचा परस्पराशी अविनाभावरूप संबंध आहे असं म्हणता येणार नाही.
चक्कर लय वाढून राहिले इकडे. हम्म. समाधान कुठं आहे रे? ओळ सांग. तीन आणि तीन. चला, तथापि आहे ना, तर आता इथून समाधान सांगतात. तथापि हा लगेच सुरुवातच केली. गंधवत्व और पृथ्वीत्व परस्पर व्याप्ती वाले है, याती दोनों परस्पर व्याप्य है. गंध आणि, माझ्याकडे लक्ष द्या, गंध आणि पृथ्वीत्व हे समान देशात नाही, पण गंधवत्व आणि पृथ्वीत्व. वत्व शब्दाचा अर्थ होते योग्यता. पहिल्या क्षणामध्ये द्रव्याच्या ठिकाणी गंध गंध नाही, पण गंधाची योग्यता आहे की नाही? जसं आ चार महिन्याचा मुलगा आणि चार महिन्याची मुलगी दोन्ही असे पडलेले आहेत जमिनीवर, म्हणजे टाकलेले ठेवलेले आहेत. तर चार महिन्याच्या मुलाच्या ओठावर मिशी असेल की मुलीच्या ओठावर मिशी असेल माऊली? कोण पोराला मिशी असते ना, ते लहान आहे. मिशी मुलीलाही नाही आणि मिशी मुलालाही नाही, पण त्या मुलाच्या ठिकाणी मिसूरची काय आहे? योग्यता. आज नाही पण कधीतरी ती येणार आहेच. चारच महिन्याचा मुलगा आणि चारच महिन्याची मुलगी, त्यातला आई कोण होते? आई कोण आहे? तो मुलगा आहे आई की मुलगी आहे आई? कोणीच नाही. मुलगाही आई नाही आणि मुलगी सुद्धा आई नाही. पण त्या मुलीच्या ठिकाणी आई होण्याची काय आहे? योग्यता. म्हणजे ते आज नाही तर उद्या कधी ना कधी ती आई होईल. म्हणजे मातृत्व नसलं तरी मातृत्वत्व आहे, माता होण्याचं अधिकरणता आहे, म्हणजे योग्यता आहे. मुलाच्या ठिकाणी मिसूर नसली तरी मिसूर येण्याची काय आहे? योग्यता आहे. आज नसली तर ते भविष्य काळामध्ये येणार आहे. कळते ना? याला योग्यता म्हणतात. मग ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. तसं पृथ्वीच्या ठिकाणी प्रथम क्षणामध्ये गंध आहे का? पण गंधवत्व आहे, म्हणजे गंध येण्याची काय आहे? योग्यता आहे. म्हणून पृथ्वीत्व ज्या वेळेस आहे त्याच वेळेस गंधवत्व आहे की नाही? गंध नाही, गंधत्व नाही, पण गंधवत्व म्हणजे अधिकरणता आहे, गंधाची योग्यता आहे. बरोबर? चला, गंधवत्व और पृथ्वीत्व परस्पर प्राप्ति वाले हैं, यात दोनों परस्पर व्याप्य है. तैसे स्नेहवत्व और जलत्व. कळालं का? स्नेहवत्व आणि जलत्व. जलाच्या ठिकाणी स्नेह आणि जलत्व यांची आपण समान व्याप्ती सांगितली होती, पण ती शक्य नाही. का नाही? कारण प्रथम क्षणामध्ये स्नेह पण काय आहे? स्नेहवत्व आहे, अधिकरणता आहे. स्नेह नाही पण काय? स्नेहवत्व, योग्यता.
और ज स्नेहवत्व और जलत्व दोनों परस्पर व्याप्य है. काय ते गंध की अधिकरण ताकू गंधवत्व कहे है. गंधाचं अधिकरण तर आहे की नाही रे पृथ्वी? स्नेहाचं अधिकरण आहे की नाही जल? म्हणजे गंध आणि गंध आणि स्नेह राहण्याच्या योग्यता आहेत ना तिथं. गंधवत्व कहे है. और स्नेह की अधिकरणता को स्नेहवत्व कहे है. स्नेहाचं अधिकरण जल आहे ना. हम्म. हाँ, कहे जिसमें जो पदार्थ कदाचित होवे तिसमें ता पदार्थ की अधिकरणता सदा रहे है. बघा रे, ज्या ठिकाणी जो पदार्थ कदाचित असतो कधीतरी, पण त्याची अधिकरणता मात्र तिथे नेहमीच असते, सदा रहे है. अधिकरणता त्याची कशी असते? नेहमी असते, सदा असते, सदा. कळून राहिलं ना? सदा रहे है. यह आलं की नाही लक्षात? काय माहित? कदाचित आहे, मिशी मुलाच्या ठिकाणी कदाचित आहे, कोणत्या तरी काळात आहे, पण योग्यता मात्र तो जेव्हापासून मुलगा आहे तेव्हापासून. म्हणजे काय अर्थ झाला? अधिकरणता ही नेहमी असते. अधिकरणता ही काय असते? मग गंधाची अधिकरणता पृथ्वीच्या ठिकाणी नेहमी असेल आणि स्नेहाची अधिकरणता जलाच्या ठिकाणी नेहमी असेल. यह व्याप्ति निरूपण में जगदीश भट्टाचार्य आदि को ने लिखा है, तहा यह प्रसंग है. कसा आहे प्रसंग आहे का? अव्याप्य वृत्ती पदार्थ की अधिकरणता व्याप्य वृत्ती होवे है. बघा काय नियम आहे? अव्याप्य वृत्ती म्हणजे काही देश, अधिकरणता व्याप्य वृत्ती म्हणजे सर्व देश. सर्व काही देश सर्व देश असं लिहिलं ना आपण पूर्व. अव्याप्य वृत्ती म्हणजे काय? काही देश. आणि व्याप्य वृत्ती म्हणजे काय? तर ते काही देश आणि काही काळ, सर्व देश आणि सर्व काळ असे दोन दोन अर्थ लिहायचे. लिहिता ना मग? काय करावं पावसाचं? काही देश काही काळ आणि सर्व देश सर्व काळ. अव्याप्य वृत्ती पदार्थ की अधिकरणता व्याप्य वृत्ती होवे. हा बा, अव्याप्य वृत्ती पदार्थ आहे, पूर्व गंध अव्याप्य वृत्ती आहे ना, काही काळात आहे ना, म्हणजे पहिल्या क्षणात आहे का, म्हणजे काही काळात आहे आणि काही काळात, पण अधिकरणता मात्र त्याची व्याप्य वृत्ती म्हणजे सर्व देशात सर्व काळात राहील. सर्व काळात म्हणजे रे ज्यावेळेस गंध नाही प्रथम क्षण त्याही काळात आहे.
अधिकरणता अव्याप्य वृत्ती नहीं होवे है. बघा, अधिकरणता ही कधीही अव्याप्य वृत्ती नसते. ही कशी असते मग? म्हणजे सर्व देशात आणि सर्व काळात असते. अव्याप्य वृत्ती दो प्रकार का होवे है. अव्याप्य वृत्ती किती प्रकारचं असते? दोन. एक देशकृत अव्याप्य वृत्ती. उदाहरण जर द्यायचं झालं तर उदाहरणासहित लिहा, मी सांगतो तसं लिहा. आता देशकृत अव्याप्य वृत्ती संयोग होवे है, संयोग होवे है. और कालकृत अव्याप्य वृत्ती गंध होवे है. देशकृत, बघा माझ्याकडे लक्ष द्या, हा संयोग आहे. अधि संयोग हा अधिकरणता देशकृत अव्याप्य वृत्ती संयोग होवे. संयोग हा अव्याप्य आहे की व्याप्य आहे? म्हणजे काही देशात राहणार आहे की सर्व देशात राहणार आहे? काही देशात राहिला, पुस्तकाच्या खालच्या बाजूने संयोग राहिला, वरच्या बाजूने राहील, किंवा वरच्या बाजूने राहिला खालच्या बाजूने नाही, वरच्या बाजूने राहिला आतल्या बाजूने नाही. कळतंय ना? म्हणजे संयोग कसा आहे? अव्याप्य वृत्ती आहे ना, काही देशात काही काही देशात राहिला ना. आणि दुसरी अव्याप्य वृत्ती असते कालकृत, ते गंध. गंध सर्व काळात राहिला का? काही काळात राहिला. आलं लक्षात? तर देशकृत अव्याप्य वृत्ती संयोग हुए है और कालकृत अव्याप्य वृत्ती गंध होवे है. गंध लिहिलं का रे? हाँ, गंध होवे है. जो पदार्थ के एक देश में होवे और एक देश में न होवे सो देशकृत अव्याप्य वृत्ति कहे है. जैसे पदार्थ के एक देश में संयोग हुए है सो देशकृत अव्याप्य वृत्ति है, परंतु संयोग की अधिकरणता सारे पदार्थ में होवे है, एक देश में नहीं. कळालं का? माझ्याकडे लक्ष द्या. संयोग अव्याप्य वृत्ती आहे, काही देशात आहे आणि काही देशात नाही, पण संयोगाची अधिकरणता मात्र व्याप्य वृत्ती आहे. कुठेही होऊ शकते संयोग, कुठेही होऊ शकते, है ना, होऊ कुठेही शकते, म्हणून त्याची अधिकरणता कशी झाली? व्याप्य वृत्ती. पण संयोग मात्र कसा आहे? जेव्हा होते तेव्हा तो कसा असते? अव्याप्य वृत्ती, एकाच ठिकाणी असते. यात अव्याप्य वृत्ती संयोग की अधिकरणता व्याप्य वृत्ती होवे है, अव्याप्य वृत्ति नहीं, यह सिद्धांत है. और किसी काल में होवे और किसी काल में नहीं होवे सो कालिक अव्याप्य वृत्ति है.
एखादी बाई समजा जन्मते त्यावेळेस ती आई झाली का? मग त्या काळात ती आई नाही, म्हणजे तिच्या ठिकाणी मातृत्व अव्याप्य वृत्ती झालं. पण मातृत्वाची अधिकरणता मात्र व्याप्य वृत्ती. कालिक अव्याप्य वृत्ती कही है? पूर्व कही रीतीसे गंधाधिक गुण कालिक अव्याप्य वृत्ती है. गंध प्रथम क्षणात आहे का? म्हणून अव्याप्य वृत्ती झालं. पण कोणती अव्याप्य वृत्ती? हा, देशाची नाही, संयोग देशानं अव्याप्य वृत्ती झाली. तिनकी अधिकरणता द्रव्य की उत्पत्ति क्षण में भी रहे. याते गंधवत्व स्नेहवत्व, ते रसवत्व आहे ना, तर स्नेहवत्व करा. हम्म याते गंधवत्व स्नेहवत्व पृथ्वीत्व जलत्व के समदेश समकाल वृत्ती है. कळालं का माझा? बघा पोरं, माझ्याकडे लक्ष द्या. गंध आणि पृथ्वीत्व समदेश काळात नाही, पण गंध आणि पृथ्वीत्व मात्र समदेशात आणि समकाळात. स्नेह आणि जलत्व समदेश आणि समकाळात, पण स्नेहवत्व आणि जलत्व समदेश समकाळात आहे. यह न्यायरीतीचे समाधान आहे. मग त्यांची समान देशात राहणं झाल्यामुळे समव्याप्ती झाली की नाही पूर्व? म्हणजे गंधवत्वाची पृथ्वीत्वाशी व्याप्ती आहे आणि पृथ्वीत्वाची म्हणजे गंधत्व गंधवत्व दिसलं म्हणजे हा पृथ्वीत्व असणार, पृथ्वीवत्व दिसलं म्हणजे गंधत्व. व्यापकावरून व्याप्यावरून व्यापकाचा अंदाज लावतो ना आपण. आई धूर दिसला की अग्नी आहे, मग हे दोघं समव्याप्त आहेत, त्यामुळे यातलं कोणतंही दिसलं की कोणतंही एक आहे. और वेदांत मत में तो निर्गुण द्रव्य उपजे नाही. हा, आणि हे झालं न्यायिकाच्या मतानं गंधवत्व आणि पृथ्वीत्वाची पृथ्वीत्वाचा अविनाभाव, स्नेहवत्व आणि जलत्वाचा अविनाभाव. पण वेदांताच्या मते प्रथम क्षणात सुद्धा द्रव्य निर्गुण नाही, सगुण असतं. मग तिथं तर गंध आणि पृथ्वीत्वाची समव्याप्ती, स्नेह आणि जलत्वाची समव्याप्ती आहे. प्रथमही सगुण होवे हे यात गंध स्नेह के भी. गंध स्नेह दाखव रे अक्षया माऊली, गंध स्नेह के भी, रस आहे तर स्नेह करा. गंध स्नेह के भी पृथ्वीत्व जलत्व व्याप्त है. मग गंध आणि स्नेहाचे पृथ्वीत्व जलत्व काय आहेत हे वेदांताच्या मते, आणि गंधवत्व आणि स्नेहवत्वाचे व्याप्य पृथ्वीत्व आणि जलत्व हे नाही आहे. पण त्या पृथ्वीत्व आणि जलत्वाचे बी व्याप्य आहेत बरं, हे समदेशात आहेत ते. ठीक आहे, बाकीचं उद्या बघू. ओम.